नमस्कार, मी सुनीता प्रमोद अवघडे, अंगणवाडी मदतनीस आहे. आठभाई माळ्यामध्ये राहते आणि प्रभाग अ मधून मी प्रभाग 10 क्रमांक म्हणजे मी उमेदवारी भरलेली आहे अपक्ष म्हणून. तरी माझं सर्वांनी मतदान करून मला सहकार्य करावं. मी संधीचं सोनं करणार आहे आणि 2005 पासून माझे बचत गट चालू आहेत. बचत गटाच्या माध्यमातून मी महिलांचे सबलीकरण करत आहे आणि अंगणवाडी ही 2005 पासूनच आहे. 3 वर्षे मी म्हणजे स्वतःच्या पैशाने अंगणवाडी चालू केलेली आहे स्वतःच्या घरात आणि पत्र्याच्या शेडमध्ये सुरू केली अंगणवाडी मी. नंतर 2008 मध्ये मला ग्रँट मिळाल्यानंतर तरीही समाज मंदिर वगैरे काही मिळालेलं नाही. तेव्हापासून मी माझ्या घरातच भरवत आहे अंगणवाडी आणि अंगणवाडीच्या माध्यमातून सर्व महिलांना सर्व ज्या काही एकात्मिक बालविकासाच्या सेवा आहेत त्याचा लाभ देत आहे आणि सर्व सर्वेमध्ये मतदारांनी सर्वांनी सहकार्य करावे आणि आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला मतदान करावे, निवडून द्यावे. आम्ही संधीचं सोनं केल्याशिवाय सोडणार नाही आणि आम्हाला समाजकार्य हे करायचं आहे. आम्ही समाजकार्याला वाहून घेणारे लोक आहोत, इमानदारीने काम करतो.
नमस्कार, माझे नाव अभिजित प्रमोद अवघडे. माझी आई प्रभाग क्रमांक 10 अ येथून अपेक्ष उमेदवार म्हणून आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. प्रभागात आज 8 ते 10 वर्ष झालं मीही सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. समाजाच्या क्षेत्रात काम करत असताना आरोग्यविषयक कामं असतील, युवकांची काही कामं असतील, काही अडीअडचणी असतील, नगरपालिकेतील काही दाखल्यासंदर्भात अडीअडचणी असतील, हे अहोरात्र कधीही मला युवकांनी मित्रपरिवाराने व आवाज दिला तर मी त्या ठिकाणी उपलब्ध, सहज उपलब्ध होतो. आम्हाला पहिल्यापासूनच मला माझ्या परिवाराला आम्हाला त्या ठिकाणी समाजसेवा करण्याची आवड आहे, इच्छा आहे आणि ह्या प्रभागातील सर्व मतदार बंधू भगिनी आम्हाला नक्कीच ह्यावेळेस संधी देतील आणि आम्ही त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आपण आम्हाला एकदा संधी द्यावी. नमस्कार.